भारतानं तुर्कीएला मोठा दणका दिलाय. बीसीएसनं तुर्कीच्या ग्राउंड हँडलिंग सेवा कंपनी सेलेबीचं सुरक्षा मंजुरी प्रमाणपत्र हे रद्द केलेलं आहे. पाकिस्तानला तुर्कीनं मदत केल्याप्रकरणी भारतानं तुर्कीविरुद्ध ही मोठी कारवाई केली आहे. सेलेबी भारतातील अनेक प्रमुख विमानतळांवर काम करते आणि यावरच आता कारवाई करण्यात आलेली आहे. ड्रॅगन पासची सेवा ही स्थगित करण्यात आली आहे. त्यामुळे भारतानं तुर्कीला आणखी एक मोठा दणका दिलाय. तर भारतानं तुर्कीला मोठा दणका दिलेला आहे. बीसीएसनं तुर्कीच्या ग्राउंड हँडलिंग सेवा कंपनी सेलेबीचं सुरक्षा मंजुरी प्रमाणपत्र रद्द केलंय. पाकिस्तानला तुर्कीनं मदत केल्याप्रकरणी भारतानं तुर्कीविरुद्ध ही मोठी कारवाई केलेली आहे. सेलेबी ही भारतातील अनेक प्रमुख विमानतळांवर काम करते.
सेलेबी ही भारतीय विमानतळावरती सेवा देणारी एक कंपनी आहे, जी ग्राउंड हँडलिंग म्हणतो आपण, अशा पद्धतीच्या कार्गो सेवा असेल, ग्राउंड हँडलिंग असेल, जी मॅनपॉवर दिली जाते मोठ्या प्रमाणात या देशावरच्या जवळपास आठ ते नऊ विमानतळावरती सेवा देणारी ही कंपनी होती. पण या कंपनीचा मूळ बेस जो होता तो तुर्कस्तानमधला होता, तो तुर्कीचा होता आणि म्हणून अनेक ठिकाणावरून या संदर्भातल्या कंप्लेंटसुद्धा येत होत्या. आणि शेवटी आज इतक्या मोठ्या प्रमाणात आपण पाहतो की ही जी परिस्थिती आहे, आज पाकिस्तानच्या सोबत खुलेआम तुर्कस्ताननी, तुर्कीने त्यांना पाठिंबा दिला आणि आज ती बेस असलेली कंपनी, त्या देशाची बेस असलेली कंपनी, हजारो कामगार या ठिकाणी काम करतायत. तर ही राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत गंभीर गोष्ट होती आणि म्हणून सरकारनं हा निर्णय घेतला. आज आमच्या मिनिस्ट्रीच्या विकास म्हणजे जो आपण Bureau of Civil Aviation Security जे आहे त्याच्या माध्यमातून या देशातल्या सगळ्या विमानतळावरती आता सेलेबी या कंपनीचं काम बंद करण्यात आलं.
Zee twenty-four Taas.